सुरुवातीला एक गोष्ट सांगतो, शिवसेनेतल्या दोन नेत्यांची, दोघंही तसे तरुण, दोघंही ठाकरेंचे खास, पण हे दोन्ही नेते कधीच सभेत जाऊन आक्रमक भाषण करताना दिसले नाहीत. आंदोलनात सहभागी झाले पण राडा कल्चरच्या व्याख्येत बसले नाहीत. यातला पहिला नेता आदित्य ठाकरेंच्या कोर टीम मधला, सोशल मीडिया आणि माध्यमांमध्ये विशेषतः इंग्रजी चॅनल्सवर शिवसेनेची भूमिका मांडणारा, गरज लागली तर पक्षाची कायदेशीर बाजू सांभाळणारा. पण 2014 मध्ये या नेत्यानं शिवसेना सोडली. शिवसैनिक नाराज झाले, पण पक्षांतराच्या लाटेत एक मोहरा गेला एवढीच चर्चा झाली. पण मागच्या 10 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. हा नेता विधानसभेचा सभापती झाला. याच नेत्यानं शिवसेना शिंदेंची की ठाकरेंची या वादावर निर्णय दिला आणि हाच नेता दक्षिण मुंबईत म्हणजे ठाकरे गटाच्या बालेकिल्ल्यात अरविंद सावंत यांना आव्हान देईल असं बोललं जाऊ लागलं. या नेत्याचं नाव राहुल नार्वेकर. जर राहुल नार्वेकर भाजपचे उमेदवार असतील तर ठाकरेंचे शिवसैनिक त्वेषानं काम करणार. सत्ता संघर्षाचा निकाल नार्वेकरांनी दिला हाच प्रचाराचा प्रमुख मुद्दा असणार. लढत ठाकरे गट विरुद्ध भाजप अशी नाही तर शिवसैनिक विरुद्ध राहुल नार्वेकर अशी होणार अशा अनेक चर्चा झाल्या. आणि याच सगळ्या चर्चांच्या दरम्यान दक्षिण मुंबईचे महायुतीचे उमेदवार म्हणून दुसरंच नाव पुढं आलं. सुरुवातीला ज्या दोन नेत्यांची गोष्ट सांगितली त्यातल्या दुसऱ्या नेत्याचं. हा नेता साधारण 30 वर्षांपूर्वी मातोश्रीवर आला होता. वॉर्डातल्या शिवसेनेचा गटप्रमुख असणाऱ्या या 25ीतल्या तरुणाला शाखा प्रमुख व्हायचं होतं. त्यानं सोबतच्या शिवसैनिकांसह उद्धव ठाकरेंशी संवाद साधला. उद्धव ठाकरेंना या तरुणाची राजकीय समज, बोलण्याची, विचार करण्याची पद्धत आवडली आणि उद्धव ठाकरेंनी त्या तरुणाला विचारलं, फक्त शाखा प्रमुख बनायचंय की आणखी काही जबाबदारी उचलायची तयारी आहे? या तरुणाचं उत्तर होतं, तुम्ही म्हणाल ते. त्या दिवसापासून हा तरुण उद्धव ठाकरेंबरोबर सावलीसारखा दिसायला लागला. शिवसेना सचिव पदापर्यंत मजल मारली. आमदार खासदार झाला नाही, पण मातोश्रीवर मात्र प्रचंड जम बसवला. शिवसेनेच्या राजकारणातले छक्के पंजे पाठ झाले. हा तरुण पडद्यामागून सूत्र हलवणारा नेता बनला. मुंबईतल्या शिवसैनिकांशी ठाकरेंचा खास माणूस म्हणून कनेक्ट झाला. नाव milind narvekar. हा एवढा बिल्डअप देण्याचं कारण आहे एक बातमी. milind narvekar यांना Shinde गटाकडून लोकसभा निवडणूक लढवण्याची ऑफर अशी ती बातमी. ज्या दक्षिण मुंबईमधून राहुल नार्वेकर यांना उतरवण्यात येईल अशी चर्चा होती, तिथून आता milind narvekar यांचं नाव पुढे येतंय. थोडक्यात मागच्या महिन्याभरापासून चर्चेत होते राहुल नार्वेकर, ज्यांना शिवसैनिकांचा टोकाचा विरोध आहे. आणि आता पिक्चरमध्ये आलेत milind narvekar, जे शिवसैनिकांसाठी आणि ठाकरेंसाठी खास माणूस आहेत. राहुल नार्वेकरांची चर्चा घडवून मग मिलिंद नार्वेकरांना पुढे आणून महायुतीला विशेषतः एकनाथ शिंदेंना काय डाव साधायचा आहे? milind narvekar shinde गटाकडून उभे राहिले तर समीकरणं कशी बदलू शकतात हेच आता मुद्देसूद पाहूयात. मिलिंद नार्वेकरांना घेऊन शिंदेंना पहिला डाव साधता येईल तो निवडणूक चुरशीची करता येईल. म्हणजे कसं, तर दक्षिण मुंबईत अरविंद सावंत यांच्या विरुद्ध कोण हा खल अजूनपर्यंत ना भाजपला सोडवता आला आणि ना शिंदेंना.
ही जागा मनसेला देऊन बाळा नांदगावकर यांना मैदानात उतरवण्याचीही चर्चा झाली. इथून स्ट्रॉंग उमेदवार द्यावा लागणार याचं कारण म्हणजे परळ ते भायखळा हा सगळा भाग ठाकरेंचा गड. बंड झाल्यावरही इथला शिवसैनिक ठाकरेंसोबत राहिला, सहानुभूतीची स्ट्रॉंग लाट उभी राहिली असं सांगण्यात येतं. अशावेळी इथून राहुल नार्वेकर यांचं नाव पुढं आलं आणि विधानसभा अध्यक्ष म्हणून नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयाच्या मुद्द्यावरून निवडणूक फिरली तर काय होईल अशी चर्चा रंगली. राहुल नार्वेकरांचा पराभव करण्यासाठी सक्रिय नसलेला ठाकरेंचा शिवसैनिकही ताकदीनं काम करणार हे नक्की. अशावेळी लढत एकतर्फी होण्याची शक्यता वाढते. पण हेच milind narvekar मैदानात असतील तर शिवसैनिकांचा खास माणूसच समोर येतो. ठाकरे शिंदे असा न विभागलेला शिवसैनिक ठाकरे नार्वेकर या गणितात फक्त नार्वेकरांनी केलेली कामं, त्यांच्याविषयी असलेला सॉफ्ट कॉर्नर यामुळे शिफ्ट झाला नाही तरी विरोधाचा जोर कमी होतो. एकतर्फी होईल अशी शक्यता असणारी निवडणूक चुरशीची होऊ शकते. विषय कट टू कट मतांवर येऊ शकतो. दुसरा डाव साधता येईल तो ठाकरेंची सहानुभूती कट करून अधिकचं डॅमेज करणं. माणसं सोडून जातात, सहानुभूती उभी राहते. पक्ष हातातून जातो, सहानुभूती उभी राहते. पण विश्वासू सहकारी सोडून जातात तेव्हा त्यांच्यावर अन्याय केल्याचं नॅरेटिव्हही विरोधात उभं राहतं. राज ठाकरे शिवसेना सोडून गेले तेव्हाची सहानुभूती शिवसेनेला नाही, राज ठाकरेंना मिळाली, कारण त्यांनी आपल्यावर अन्याय झाल्याची लाईन मोठी केली. आता नार्वेकर राज ठाकरेंइतके मोठे नेते नसले, आमदार खासदार नसले तरी ते उद्धव ठाकरेंचे विश्वासू आहेत. स्वीय सहाय्यक म्हणून त्यांनी कित्येक वर्ष जबाबदारी सांभाळली आहे. लोकांनी त्यांना ठाकरेंची सावली म्हणून पाहिले, पण कुठलंही मोठं पद मिळालेलं नसताना जवळपास 30 वर्ष ठाकरेंच्या सोबत राहणारा माणूसही आता सोडून जात असेल तर अन्यायाची लाईन नार्वेकरांची मोठी होते. ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात सहानुभूतीला हादरा बसतो. त्यांना जवळच्या माणसांना सांभाळता येत नाही हे परसेप्शन बिल्ड करण्याची संधी शिंदेंना मिळते. सोबतच जो माणूस 30 वर्ष पडद्यामागची सगळी कामं हँडल करत होता तो मोक्याच्या क्षणी सोबत नसेल तर काही पातळ्यांवर होणारं डॅमेजही अधिकचं असतं. मिलिंद नार्वेकरांना सोबत घेऊन होणारा तिसरा फायदा म्हणजे नार्वेकरांची उद्योगपती आणि राजकारण्यांसोबतची उडबस. दक्षिण मुंबई मतदारसंघ म्हणजे कुलाबा, मलबार हिल, वरळी असा उच्चभ्रू परिसर आणि गिरगाव, परळ, काळा चौकी असा मराठी बहुल मध्यमवर्गीय भागही. दक्षिण मुंबईत देशातले बरेच मोठे उद्योगपती राहतात. नार्वेकरांची या उद्योगपतींसोबत उडबस आहे. म्हणजे मिलिंद देवरांच्या प्रचाराला अंबानी येतात, पण याच अंबानींच्या घरी मिलिंद नार्वेकरांना मुक्त प्रवेश असल्याची चर्चा होते. हेच मिलिंद नार्वेकर तिरुपती देवस्थानाच्या पदावर असतात. ते मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये शरद पवार आणि आशिष शेलार यांच्याशी जुळवून घेतात. बॉलिवूडच्या सेलिब्रिटींसोबत दिसतात अगदी सहजपणे.
राजकीय नेत्यांबद्दल बोलायचं झालं तर शिंदेंचं बंड झाल्यावर बोलणी करायला गेलेले पहिले व्यक्ती होते नार्वेकर. बंडानंतर ठाकरे गटाकडून कुणाच्या शिंदे आणि फडणवीस यांच्याशी भेटी झाल्या असतील तर मिलिंद नार्वेकर यांच्या. नार्वेकरांचा घरचा गणपती पावतो असं म्हणून इथं देवेंद्र फडणवीसही दर्शनाला येतात आणि मुख्यमंत्री झाल्यावर एकनाथ शिंदेही. मुळात कसं आहे, माणूसच बोलणी करणार आहे. मग ही बोलणी आर्थिक रसदीसाठी महत्वाचे ठरणाऱ्या उद्योगपतींशी असेल किंवा राजकीय डावपेच आखण्यासाठी महत्वाचे असणाऱ्या राजकीय नेत्यांशी. मिलिंद नार्वेकर यांना सोबत घेऊन साधता येणारा चौथा डाव म्हणजे ग्राउंडवरच्या शिवसैनिकांशी कनेक्ट असणारा आणि निवडणुका हँडल करणारा माणूस मिळणं. मातोश्री आणि शिवसेना कव्हर करणारे ज्येष्ठ पत्रकार सांगतात की उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर आधी मिलिंद नार्वेकरांच्या लॅपटॉपमध्ये अपॉइंटमेंटसाठी नाव लागणं गरजेचं असतं. आता या चर्चांच्या पलीकडे जाऊन पाहायचं झालं तर नार्वेकर यांनी शिवसैनिक आणि उद्धव ठाकरे यांच्यातला कनेक्ट म्हणून काम केलं. माणूस भले ठाकरेंपर्यंत पोहोचला नसेल तरी तो नार्वेकरांपर्यंत पोहोचला. महानगरपालिकेपासून विधानसभा आणि लोकसभांपर्यंत तिकीट वाटपात मिलिंद नार्वेकरांचा फिल्टर बसायला लागला. मुंबईतल्या शिवसैनिकांचे प्रश्न आणि मागण्या मिलिंद नार्वेकर यांच्यापर्यंत पोहोचू लागल्या आणि हे प्रश्न नार्वेकरांच्या लेवलला काही वेळा सुटले जाऊ लागले. साहजिकच मुंबईत शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात ग्राउंडवरचा शिवसैनिक थेट मिलिंद नार्वेकरांशी जोडला गेला. निवडणुकांच्या वेळी नार्वेकर फक्त तिकीट वाटपापुरतेच मर्यादित राहिले नाहीत, तर आर्थिक जुळणीपासून बूथ मॅनेजमेंटपर्यंत नार्वेकरांचा होल्ड असतो असंही सांगण्यात येतं. साहजिकच नार्वेकरांना घेऊन मुंबईतल्या निवडणुका हँडल करण्याचा अनुभव असलेला, शिवसैनिकांशी थेट जोडला गेलेला आणि काठावरच्या शिवसैनिकांना निवडणुकीवेळी शिंदेकडे शिफ्ट करणारा माणूस एकनाथ शिंदेंना मिळतो. पण या सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो, milind narvekar खरंच जातील का? तर नार्वेकर शिंदे गटात जातील या चर्चा शिंदेंचं बंड झाल्यापासून वेगवेगळ्या मुद्द्यांमुळे पुढे यायच्या. असंही सांगण्यात येतं की नार्वेकरांची सभागृहात जायची इच्छा आधीपासूनची आहे. महाविकास आघाडी सरकार सत्तेत असताना नार्वेकरांचं नाव विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून यादीत होतं, अशा आशयाच्या बातम्या आल्या होत्या. नार्वेकर चुकून सभागृहात जाऊन बसले तेव्हाही शिंदे गटाकडून ते आमच्याकडे येतील अशा चर्चा झाल्या. पण जेव्हा निर्णय घेण्याची वेळ येते तेव्हा गणितं बदलतात. नार्वेकरांचा USP म्हणजे पडद्यामागून सूत्र हलवणं आणि ठाकरेंप्रती असलेली निष्ठा. थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरताना त्यांना या गोष्टींचा विचार करावा लागतोच. पण दुसऱ्या बाजूला नार्वेकर हे असे नेते आहेत ज्यांनी बंड झाल्यावरही शिंदेंवर टीका करणं टाळलं. ते संयमाची भूमिका घेऊन टीकेचा नाही तर चर्चेचा चेहरा बनले. त्यामुळं एक पॅसेज त्यांनीही रिकामा ठेवला, जो त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षांना योग्य वेळी बळ देईल. त्यामुळेच शिंदेंनी खरंच मिलिंद नार्वेकरांना ऑफर दिली असेल तर नार्वेकरांच्या निर्णयावर फक्त त्यांचीच नाही तर ठाकरे गटाची समीकरणंही अवलंबून असतील. कारण हा डाव दक्षिण मुंबईत राहुल नार्वेकर दाखवले आणि मिलिंद नार्वेकर उतरवले एवढाच मर्यादित नसणार आहे. ही खेळी लॉंग टर्मची असेल, एका लोकसभा मतदारसंघाच्या पलीकडची, विधानसभेची, मुंबई महानगरपालिकेची आणि शिंदे विरुद्ध ठाकरे या लढाईचं पारडं झुकवू शकणारी. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.